अध्यक्ष महाराज, सन्माननीय कुणाल पाटील साहेबांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आणि सबंध राज्यभर शेतकऱ्यांच्या चर्चेमधली ही आज विषय त्यांनी या सदनामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला. खरं तर याच्या लक्षवेधी मांडत असताना त्यांनी बरेच म्हणण्यापेक्षा असंख्य प्रश्न उपस्थित केले. त्यातल्या सर्वच्या सर्व प्रश्नाला उत्तर द्यायचा मी प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करेन. अध्यक्ष महाराज, पहिल्यांदा या देशात या राज्यानं 1 रुपयामध्ये पीक विमा योजना घोषित केली आणि पीक विम्याचा कायदा या देशात लागू झाल्यानंतर आतापर्यंत ऐतिहासिक अशी 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी या 1 रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेचा लाभ घेतला. जवळजवळ 1 कोटी 75 लाख हेक्टर जमीन रबीचं क्षेत्र त्या ठिकाणी या पीक विमा योजनेमध्ये संरक्षित करण्यात आलं. आपण स्पेसिफिक प्रश्न हा धुळ्याच्या संदर्भामध्ये विचारला, पण तरी सुद्धा मी आपल्या माहितीसाठी सांगतो की 2020 आणि 21 मध्ये ज्या वेळेस धुळ्यामध्ये अंतरिम पीक विमा देण्याची वेळ आली त्यावेळेस धुळ्यात 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. 21-22 मध्ये फक्त 23 लाख रुपये पीक विम्याचे मिळाले. 22-23 मध्ये 0 रुपये पीक विमा धुळ्याला मिळाला आणि 23-24 मध्ये म्हणजे आत्ता 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचा आपल्या सबंध धुळे जिल्ह्यात 69 कोटी 70 लाख रुपयाचा फायदा या ठिकाणी मिळाला आणि या 69 कोटी 40 लाखापैकी 24 लाख 59 कोटी फक्त धुळे तालुक्यात माननीय आमदार कुणाल पाटील साहेब आपल्या मतदारसंघात मिळाला. आपला प्रश्न आहे की मुळामध्ये पहिल्यांदा ज्या वेळेस पीक विमा लागू करण्याचा विषय आला, 1 रुपयाचा पीक विमा या ठिकाणी घेतला, आम्हाला माहित होतं की उद्या तुम्ही हे म्हणणारच समोरच्या बाकावरून की रुपया तुम्ही शेतकऱ्याकडून घेतलाय पण राज्य सरकारने शेतकऱ्याचा हिस्सा भरला आहे. पण शेतकऱ्याचा हिस्सा भरत असताना तुम्ही काय पीक विमा कंपन्याचे खिसे भरताय का, हा प्रश्न सुद्धा समोरून येणार, हा विषय सुद्धा आम्हाला माहित होता. पण पीक विमाच्या कायद्यामध्ये पहिल्यांदा ज्या ज्या इंडिकेटर्स वरती पीक विमा लागू होतो ज्या इंडिकेटरचा आजपर्यंत कधीच उपयोग झाला नाही ते इंडिकेटर सुद्धा पीक विमा लागू करण्यासाठी या राज्य सरकारने प्रयत्न केले, कृषी विभागाने या ठिकाणी प्रयत्न केले. आपल्याला सांगायचं झालं तर यामध्ये अग्रिम मिळण्यासाठी ज्या दोन इंडिकेटर्स आहेत, पहिला इंडिकेटर आहे ऑब्लिगेटरी इंडिकेटर, म्हणजे 65 mm च्या पुढे पाऊस पडला 25% अग्रिम द्यायचं, 21 दिवसाचा ड्राय स्पेल झाला 25% अग्रिम द्यायचं. आता याच्या पलीकडं कुठलाही अग्रिम देण्याच्या बाबतीत कंपन्यांना जर आपण आग्रह धरला तर कुठलीही कंपनी आग्रह ते मान्य करत नाही, ती अपीला जाते. पण यावेळेस पहिल्यांदा आपण इम्पॅक्ट इंडिकेटर सुद्धा वापर केले, जे कायद्यामध्ये क्लॉज सब क्लॉज मध्ये आहेत, ज्याचा कधीच विचार केला नाही. त्या सब क्लॉजचा उपयोग म्हणजे सॉइल मॉइश्चर पासून विजिबिलिटी पासून ते अगदी 5-6 दिवसाच्या त्या काळाच्या सॅटेलाइटच्या इमेजेसचा सुद्धा कृषी विभागाच्या शास्त्रज्ञाकडनं त्याचा रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी ते मंडळ आपण या ठिकाणी पीक विमा लागू होण्यासाठी घोषित केले. आणि आजपर्यंत म्हणजे मागच्या काही काळामध्ये आपल्याला सांगता येईल की आपल्याकडे किती धुळ्यामध्ये 20-21 ला किती मिळाला, 4 कोटी, 23 ला 23 लाख रुपये. आणि खरं सांगायचं झालं तर 69 लाख 40 हे अंतिम नाही, याच्यात आणखीन पैसे द्यायचे राहिले, ही वस्तुस्थिती आहे. पण नेमक्या अडचणी काय आहेत? ई केवायसी आहे. ई केवायसी ज्या काळामध्ये आपण पीक विम्याच्या संदर्भामध्ये रक्कम वाटप करतोय आणि ई केवायसी करायला किंवा आधार लिंक करायला प्रत्यक्ष माणूस लागतो. आणि आज जवळपास महाराष्ट्रामध्ये धुळे असेल, माझा बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्ह्यातले काही तालुके असतील, या भागातला बराच मजूर हा विस्थापित झाला, ऊस तोडायला गेलेला. त्यामुळे ती जी संख्या राहिलेली ती त्यामुळे राहिलेली आहे. त्यामुळे ती संख्या सुद्धा तात्काळ मिळणार आहे. तुम्ही म्हणलात की या ठिकाणी SIT नेमा, चौकशी करा, ऑडिट करा. आज या ठिकाणी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून म्हणजे आता तर 1500 एकूण 1 रुपया पीक विम्यामध्ये सरकारने 1550 कोटी शेतकऱ्यांचा हप्ता भरला, 1575. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो की 18-19 पासून ते आज तागायत एकत्रित सगळा विमा जर बेरीज केली तरी सुद्धा या वर्षी जो 1 रुपयाच्या विम्याच्या योजनेचा लाभ मिळालाय तेवढी बेरीज होत नाही. 2250 कोटी रुपये आपण 1 रुपया पीक विम्याच्या संदर्भात या राज्यातील 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा करण्याची प्रोसेस चालू आहे. त्याच्यातले 1709 कोटी रुपये जमा झालेत आणि उर्वरित 400-500 कोटी रुपये इन पाईप प्रोसेस मध्ये आहेत. एक 8-15 दिवसामध्ये या ठिकाणी त्याची. त्यामुळं असं जर आपण वाटत असेल की पीक विमा कंपनीला फायदा करून देण्यासाठी नाही, तर हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागं अशा नैसर्गिक संकटाच्या काळात खंबीरपणानं उभं राहण्यासाठी आहे, हे पुन्हा एकदा या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. राहिलेल्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये आपल्याला जर आणखीन याच्यात सांगायचं झालं तर एकूण संख्या मी आपल्याला सांगितलेली आहे, पण मी आपल्याला सांगतो की आजपर्यंत पीक विम्याच्या इतिहासात अग्रिम रक्कम या देशातल्या कुठल्याही राज्याला एवढ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्याच्या एवढ्या मोठ्या संरक्षित क्षेत्राला कधीही मिळाला नाही, जे या महायुतीच्या सरकारने 1 रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेतून या ठिकाणी मिळवून दिला. हे खरं आहे की दिवाळीच्या आत मी म्हणलं, मी प्रयत्न केला, पण आपल्या माहितीसाठी सांगतो, ह्या सगळ्या हुजहुज ज्या सगळ्या पीक विमा कंपन्या आहेत त्यांच्यासोबत खेटणं काही साधी गोष्ट नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासोबत बैठका घेतल्या, त्यांनी शब्द दिला होता, त्यांना अधिकार आहे कलेक्टरकडे अपील करायचा, कलेक्टरने फेटाळलं की विभागीय आयुक्ताकडे करायचा, विभागीय आयुक्ताने फेटाळलं की कृषी सचिवाकडे करायचा, कृषी सचिवाने फेटाळलं की केंद्राकडे करायचा. पण या ठिकाणी कृषी सचिवापर्यंतचे सगळे त्यांचे दावे फेटाळले, म्हणून आज 22 जिल्ह्यामध्ये आपण एवढी मोठी रक्कम देऊ शकलो आणि आज 7 जिल्ह्याचे प्रकरण फक्त अपिलामध्ये केंद्राकडे गेलेत, त्याचा निकाल सुद्धा या ठिकाणी आजपर्यंत राज्य सरकारने जी भूमिका घेतली त्या भूमिकेप्रमाणेच येईल आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा राहिलेल्या जिल्ह्याच्या त्या ठिकाणी 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. रब्बी सीझन मध्ये यावर्षी 71 लाख शेतकऱ्यांनी भाग घेतलाय. मागील वर्षी 1 रुपया योजनेचा फायदा काय असतो? तुम्ही नक्कीच एखाद्या आमची चुकलं तर नक्कीच चूक म्हणा, पण फायदा काय असतो? मागच्या वर्षी रब्बीचा पीक विमा फक्त 7 लाख शेतकऱ्यांनी भरला, पण या वर्षी 1 रुपयाच्या योजनेमुळं 71 लाख शेतकऱ्यांनी रब्बीचा विमा भरला.
हा फरक आहे. म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना सुद्धा या विमा त्यांच्या पिकाचा संरक्षित केला जातोय, त्यांना मिळतोय. हा तर अग्रिम आहे. अंतिम कापणी आपण जे सांगताय 53%, आपल्याला माहिती सांगतो, जर 53% पर्यंत आलो नसतो ना, आपल्या जिल्ह्यातले फक्त सातच मंडळ पीक विम्याच्या अग्रिमसाठी लागू झाले असते. ज्या वेळेस आपण या इंडिकेटर म्हणजे ज्याला आपण इम्पॅक्ट इंडिकेटर म्हणतो त्याचा वापर केला, त्याच्यामुळं तुमच्या जिल्ह्याचे सर्वच्या सर्व मंडळ आले. इम्पॅक्ट इंडिकेटरचा वापर केला नसता तर 7 शिवाय दुसरे मंडळ आले नसते. म्हणून एवढा सविस्तर उत्तर देतो अध्यक्ष महाराज की यामध्ये कुठल्याही पीक विमा कंपनीला जो खऱ्या अर्थानं पीक विम्याचा लाभार्थी आहे त्याला विमा मिळाला पाहिजे, त्याचं मंडळ या ठिकाणी अधिसूचित केलंय, तो तालुका अधिसूचित केलाय, त्या ठिकाणी कुठल्याही एकाही शेतकऱ्याचा अग्रिम विमा हे सरकार पीक विमा कंपनीला टाळू देणार नाही. हा शब्द या निमित्तानं अध्यक्ष महाराज मी आपल्या समोर देतो.